Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अखेर गावकऱ्यांच्या मागणीला यश, प्रांताधिकारी यांचा आदेश मान्य. हुपरी अंबाबाई मातेच्या यात्रेनिमित्त चालू असलेल्या पाळण्याचा वाद अखेर प्रांतांच्या आदेशानंतर ठेकेदार यांनी आपले पाळणे काढून घेतले व गावाची यात्रा शांततेत व सुरळीत पार पाडण्यासाठी ठेकेदार लखन कोरवी व रणजित बिरांजे यांनी 1 ते 2 पाळणे ठेवून राहिलेले पाळणे स्वतःहून काढून घेतले व प्रांतांच्या आदेशाचे पालन केले. अखेर आज गावकरी व प्रांताधिकारी यांच्यात झालेल्या चर्चेमध्ये पाळण्याचे दर 30 ते 50 रुपयाच्या वर न करण्याचे आदेश प्रांताने दिले आहे. आई अंबाबाई यात्रेवर आलेले विघ्न अखेर संपले. गावकरी व गावातील विविध मंडळे, भगवा रक्षक संघटना, छत्रपती ग्रुप, साई कॉलनी, बजरंग दल, हनुमान गणेश उत्सव मंडळ, माकन समाज, बालवीर ग्रुप, संघर्ष मित्र मंडळ, कागलवेस मित्र मंडळ यांनी दिलेल्या निवेदनाचा विचार करून अखेर यावर आज तोडगा सर्वानुमते मान्य करण्यात आला व गावकरी यांची यात्रा सुरळीत होण्याचे आदेश माननीय प्रांताधिकारी मोसमी बर्डे यांनी दिले. न्यूज चॅनल प्रतिनिधी.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.